नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. बीडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अहमदपूर अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावर दुचाकी आणि एसटी बसचा भीषण अपघात झाला आहे. भरधाव बसने दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात पती आणि पत्नीचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे महामार्गावर काही काळ तणावाची परिस्थिती होती. मिळालेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यातील अहमदपूर अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावर पाटोदा शहराजवळ ही घटना घडली. बाळू केशव वायकर, त्याची पत्नी लता बाळू वायकर अशी मयतांची नावे आहेत. मयत बाळू वायकर हे आपल्या पत्नीसह दुचाकीवरून अहमदपूर अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावरून जात होते. पाटोदा शहराजवळ पोहोचले असता भरधाव वेगात आलेल्या एसटी बसने पाठीमागून दुचाकीला जोराची धडक दिली. बसची धडक बसल्यामुळे बाळू वायकर यांचं दुचाकीवरून नियंत्रण सुटलं. दुचाकी ही बसखाली सापडली गेली. काही अंतर बसने दुचाकीला फरफटत नेलं. या अपघातात बाळू वायकर आणि त्यांची पत्नी लता वायकर यांचा जागेवरच मृत्यू झाला. महामार्गावरून जाणाऱ्या इतर वाहनचालकांनी थांबून मदतीसाठी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातातील मयतांचे मृतदेह हे शासकीय रुग्णालयात पाठवले आहे. या घटनेमुळे महामार्गावर काही काळ तणावाची परिस्थिती होती. काही वेळानंतर वाहतूक ही पूर्ववत झाली. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.